रामकृष्ण हरिमाऊली. श्रीमद् भगवद् गीता आणि या गीतेतील अध्याय दुसरा आणि त्या दुसऱ्या अध्यायातील श्लोक क्रमांक 6 याचा आज आपण थोडंसं चिंतन करणार आहोत. हळूहळू हळूहळू आपण एक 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 पाऊल या गीतेच्या ज्ञानसागराकडे टाकण्याचा प्रयत्न करतोय आणि आपल्या सगळ्याच्या सहकार्याने ही सगळी गोष्ट काही शक्य होत आहे, याचाही मनस्वी आनंद आहे. भगवान कृष्ण परमात्मा अर्जुन कुरुक्षेत्राच्या ठिकाणी दोन्ही सैन्याच्या मधोमध ज्यावेळेस थांबलेले होते, अर्जुनाची अवस्था पाहून भगवंतांनी त्यांना उपदेश करण्याचा प्रयत्न केला, सांगितल्या काही गोष्टी सांगितल्या आणि मग अर्जुन बोलू लागलेला आहे की बाबा, माझ्यासमोर असणारे जे काही आपतेष्ट आहेत या लोकांकडे बघितल्यानंतर माझी युद्धाची इच्छाच नाही, युद्ध करावं असं मला मनातून कधी वाटतच नाही. आता प्राणत्याग जरी केला तरी बरा वाटतोय मला. अशी अवस्था झालेला अर्जुन भगवंताला काय बोलतोय पुढे, तो बोलू लागला, नच्वे तद्विदं करत कतरन्नो गरियो यद्दा जयेम यदि वा नो जयेयुः यानेव हत्वा न जिजीविषमास्ते अवस्थिता प्रमुखे धार्तराष्ट्रा. अर्जुन बोलू लागला, देवा अरे हे मोठं युद्ध करून आम्हाला या युद्धामध्ये आमचा विजय होईल का शत्रुपक्ष असणारे कौरव त्यांचा विजय होईल हे मला माहीत नाही आणि हे मला कळत पण नाही. दोन्हीपैकी काय होईल किंवा काय करून केल्यानंतर योग्य होईल याची समज आता माझ्याकडे राहिलेली नाही. तेव्हा माझी विनंती आहे देवा, हे कौरव जे आमच्यासमोर लढाईसाठी थांबलेले आहेत या कौरवांना मारावंच का? काही गरज आहेच का? असं केल्यानं काही पुण्य वगैरे मिळणार आहे का? अशी एक द्विधा मनस्थिती माझ्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेली आहे. आणि वास्तविकता आपणही या व्यवहाराच्या संसाररूपी कुरुक्षेत्रामध्ये वावरत असताना आपल्याही मनामध्ये असे अनेक प्रश्न निर्माण होत असतात. आपण जे करतोय ते योग्य की अयोग्य याचा विचार तुम्हाला आम्हाला सगळ्याला करावासा वाटतो. कधी कधी आपण योग्य म्हणून एखादी गोष्ट करायला जातो आणि ती अयोग्य ठरते, आणि कधी कधी एकदा आपल्या हातून अनायासे अयोग्य अशी गोष्ट होते, पण जेणेकरून त्याचा परिणाम स्वरूप आपल्याला योग्य स्वरूपात मिळत असतो. म्हणून अशा वेळी म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, आणि म्हणून असा शरणागत झालेला अर्जुन भगवान कृष्ण परमात्म्याला त्या ठिकाणी बोलू लागला. अजून पुढे काय बोलतोय ते आपण पुढच्या श्लोकामध्ये ऐकूया. रामकृष्ण हरी.